मित्रांनो, माझ्या आयुष्यातल्या सहा गोष्टी मी थांबवल्या आणि मला असं वाटतं की माझं जीवन मी आता जगू राहिलो. तुम्हाला पण जगायचं आहे का? तुम्ही पण जगायला तयार आहात का? तुमच्या आयुष्यात पण तुम्हाला असं दुःख, त्रास, संघर्ष काही जीवनामध्ये असेल, कम्फर्ट झोनमध्ये असताल, आळसामध्ये असताल आणि असं वाटतं की जीवन फक्त कॅलेंडरच्या डेट्स होऊ राहिल्यात, मनापासून मी जगू नाही राहिलो. मला जे जगण्यासाठी भगवंत संघ जो पंगा घेऊन मी या पृथ्वी तलावर आलो, या भौतिक जगात आलोय, ते मी जगत नाही. माझ्या पंधरा वर्षापूर्वीचा काळ जर मी पाहिला तर मला असं वाटत होतं की या सहा गोष्टी माझ्या आयुष्यात भरून पडल्या होत्या. मी त्याला काढून टाकलं, मी तोडून टाकलं. तर अशा सहा गोष्टीमधील पहिली गोष्ट म्हणजे मी जास्त विचार करत होतो. तुम्ही पण करत असाल. कुठल्याही गोष्टीचा जास्त विचार करणं, त्याच्यात अटकून पडणं, प्रत्येक गोष्टीवर शंका घेणं, भीती वाटणं, अशा गोष्टी पंधरा सोळा वर्षापूर्वी माझ्या आयुष्यात भरल्या गेल्या होत्या. तुमच्या आयुष्यात पण असू शकतं. जीवनामध्ये जे होणार आहे ना ते होणार आहे, पण जीवनामध्ये जे घडणार नाही, जे होणार नाही ते होणारच नाही. कोणी किती पण ताकद शक्ती लावून द्या. तर माझ्या आयुष्यात मी जास्त विचार करणं बंद केलं, तुम्ही पण बंद करा. दुसरा पॉईंट, मी भूतकाळात जगत होतो. जसं की मला हेच आई वडील का, मला हीच गरिबी का, हीच परिस्थिती का, त्यांनीच तसं का केलं, त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे, त्यांनी असं वागायला पाहिजे होते, त्यांनी असं का केलं, कशामुळं केलं. भूतकाळ झाला, त्याला रिवाइंड नाही करू शकत. जे ट्रान्झॅक्शन पूर्ण व्हायचं होतं ते झालं, पण हे मला माहीत नव्हतं. पण कुठंतरी आध्यात्मिक जेव्हा बेस आला, आध्यात्मिकता म्हणजे फक्त मंदिरात जाऊन वरवर पूजा अर्चना करणं, दर्शन घेणं, याला आध्यात्मिक नाही म्हणत. आध्यात्मिकता म्हणजे भगवंताचे जन्म, कर्म, गुण, लीला याचा अभ्यास करणं. त्यांनी त्यांच्या जीवनात येऊन कसं कार्य केलं, त्यांनी त्यांचं जीवन कसं जगलं, हे अंडरस्टँड झाल्यानंतर मला कळलं की ह्या जीवनामध्ये जसं भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्य आहे, तसं माझ्या ह्या लाईफच्या अगोदर पण एक भूतकाळ आहे, माझी लाईफ वर्तमान काळ आहे, माझ्या मृत्यूनंतर जो काळ असेल त्याला भविष्यकाळ अध्यात्मामध्ये म्हटलं गेलं आहे. मग भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ जर हे तीन काळ असतील तर भूतकाळात झालेल्या गोष्टीला मी बदल नाही करू शकत आणि त्या बेसवर मला जगायचं नाही, त्या बेसवर मी लोकांना जज नाही करणार, जस्ट मी लर्न करणार, मी शिकणार, हे ठरवलं. आणि मी काय केलं, वर्तमान काळात जगायला सुरुवात केली भविष्यकाळ चांगला बनवण्यासाठी. नेक्स्ट पॉईंट आहे, उद्या सुरुवात करूया, आज नाही, उद्या कधीच येत नाही मित्रांनो. एखादा जॉब करायचा आहे तुम्ही, एखादा काम करायचं आहे, एखादा प्रोजेक्ट सुरू करायचं, एखादी मीटिंग करायची, हेल्थवर काम करायचं आहे, डॉक्टरकडे जायचं आहे, कुठल्या पण गोष्टी तुम्हाला असं वाटतं की चला उद्यावर टाळू, उद्यावर ढकलू, अशी माझी पण सवय होती. मी पण कधी कधी चालढकलपणा करत होतो. मला अभ्यास करायचा आहे, मी विचार करायचो उद्या करू, काय प्रॉब्लेम नाही, वेळ आहे आणखी. मला हेल्थवर काम करायचं आहे, मला असं वाटायचं काय अडचण नाही आहे, उद्या खाऊ चांगलं, आज खाऊ मनासारखं, उद्या डाएट फॉलो करूया. बऱ्याच वेळा जे काम आत्ता करणं गरजेचं आहे ते काम आत्ता न केल्यामुळं ते सोपं काम येणाऱ्या काळात अवघड होऊन जातं, हे मला लक्षात आलं लागलं. कारण की पुढे ढकलणं ही माझी प्रगती थांबवत होतं.
अगदी छोट्या छोट्या पावलाने का होईना आपण पुढं पुढं जात राहिलो पाहिजे असं माझ्या लक्षात आलं. माझ्या आयुष्यात जे मी उद्या म्हणायचो, नंतर म्हणायचो, मला कळलं उद्या नाही, आज नाही, आत्ता ताबडतोब मी ॲक्शन केली पाहिजे. जे पण काम मला वाटतं, तुम्हाला जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या कामाला नंतर करू, बघू, करू, उद्या असं सांगतात ना, तेव्हा ते हळूहळू फार मोठे कॉम्प्लिकेटेड तयार होतात. तर माझ्या आयुष्यात मी इमिजिएट ॲक्शनवर बिलीव्ह करायला लागलो. नेक्स्ट पॉईंट आहे निगेटिव्ह ऐकणं, नकारात्मकता. कारण की माझ्या आयुष्यात मी जर शेतीमध्ये एखादा माल पेरला किंवा पेरायचा विचार आहे त्याबद्दल मी निगेटिव्ह ऐकलं तर मी पेरणी नाही करू शकत. मी एखादा जॉब करतोय, त्या कंपनीबद्दल निगेटिव्ह इन्फॉर्मेशन आली, माझ्या बॉसबद्दल आली, माझ्या टीमबद्दल आली, तर माझं मन नाही लागणार. म्हणजे माझ्या परिवारात जर माझ्या पत्नीविषयी, माझ्या आईबापाविषयी, माझ्याविषयी, माझ्या मुलाविषयी वारंवार मला निगेटिव्ह विचार येत असतील तर माझा संसार डिस्टर्ब होऊ शकतो. हे मला रिअलाईज व्हायला लागलं. तुम्हाला पण हे रिअलाईज होणं गरजेचं आहे. कारण की मी जेव्हा निगेटिव्ह ऐकत होतो तेव्हा मला असं वाटत होतं माझ्या लाईफमध्ये सगळे निराशाचे, सगळं अंधाराचे, सगळं दुःखाचे, सगळे प्रॉब्लेमचे आहेत. पण नंतर मी ठरवलं की good in good out, bad in bad out. जर कचरा आत गेला तर कचराच बाहेर निघणार आहे. म्हणून मला असं वाटतं स्वतःला सकारात्मक गोष्टींनी एकदम वेढा घालून घ्या. लोकांच्या निगेटिव्ह विचाराचा मनावर परिणाम होऊन देऊ नका. पॉझिटिव्ह गोष्टी ऐकल्या पाहिजेत. आणि मला असं वाटतं माझ्या आयुष्याचा फार फायदा झाला. मी निगेटिव्ह गोष्टीला रिजेक्ट करतो, नो म्हणतो, मला नाही पाहिजेत. कारण की मला आतमध्ये माझा घाण करून नाही घ्यायची. मला एक माझं एक हजार लिटरचं जबरदस्त व्हाईट पेंटने भरलेलं एक मोठं डब्बा आहे आणि त्याच्यात तुम्ही काळा जर थेंब टाकला तर सगळा काळा होऊ शकतो तो व्हाईट कलर. निगेटिव्हिटी एक काळ्या थेंबासारखी. नेक्स्ट पॉईंट आहे वेळ वाया घालणं. माझ्या आयुष्यातला मी फार वेळ वाया घातला खेळण्यामध्ये, सोशल मीडियामध्ये, पेपर रीड करण्यामध्ये, गप्पा गोष्टी करण्यामध्ये, याचं ऐकलं त्याचं ऐकलं, ही इन्फॉर्मेशन ती इन्फॉर्मेशन, टाइमपासमध्ये, झोपण्यामध्ये, खाण्यापिण्यामध्ये, आड्यातड्या मित्रासोबत फिरण्यामध्ये, गप्पा गोष्टी करण्यामध्ये मी माझा वेळ वाया घालत होतो. पण नंतर मला कळलं की टाईम मॅनेज केला पाहिजे. मी आठ तास झोपायला जातात, माझे आठ तास छोट्या मोठ्या गोष्टी पर्सनली काही परिवाराला जातील आणि आठ तास पैसे कमवले जातील. मी टायमाची विभागणी केली, म्हणजे टाईमचा मॅनेजमेंट केला. गरीब, मिडल क्लास आणि श्रीमंत सगळ्याच लोकांसाठी फक्त चोवीस तास आहेत. मग चोवीस तासातले आठ नऊ तास तर झोपेत जाणार आहेत, आठ नऊ तास तर टाईमपासमध्ये जाणार आहेत. आणि जे आठ नऊ तास मला काम करायचे त्या कामामध्ये पण मी टवाळक्या मारल्या, टुकारपणा केला तर काय भेटणार आहे? माझ्या आयुष्यात माझा वेळ वाया जात होता. पण मला नंतर रिअलाईज झालं की माझ्या वेळेचं मी टाईम टेबल बनवणार, मी माझा वेळ टाईम मॅनेज करणार आणि माझा वेळ माझ्या गोल्सवर, माझ्या स्वप्नावर, माझ्या प्रोजेक्टवर, माझ्या शेतीवर, माझ्या ध्येयावर मी मॅक्झिमम खर्च करणार. कारण की चाळीस वर्ष नाही, पाच सहा वर्ष प्रॉपरली एका प्रोजेक्टवर एका ठिकाणी मी जर एकाग्र झालो तर माझ्या आयुष्याची पूर्ण कमाई मला भेटू शकते. मी ते अप्लाय केलं, मी माझ्या वेळेचं व्यवस्थापन केलं आणि मी आज फार खुश आहे. मला असं वाटतं तुमच्या आयुष्यात पण तुम्ही वेळेचा योग्य वापर करा. अशा गोष्टींना प्राधान्य द्या ज्या तुम्हाला तुमच्या टार्गेटच्या जवळ आणतात आणि आनंद देतात. नेक्स्ट स्टेप आहे वर्कआउट करणे.
वर्कआउट चुकवत होतो मी, व्यायाम चुकवत होतो, एक्सरसाइज चुकवत होतो. स्वतःच्या शरीराला कमीत कमी एक तास दिला पाहिजे. योगा करा, रनिंग करा, जिम करा, खेळा, काही पण करा, पण तुम्ही एक तास तुमच्या शरीराला दिला पाहिजे. मी नव्हतो देत, मी टाइमपास करत होतो. वजन वाढलं होतं, वेगवेगळे चॅलेंजेस शरीरात जाणवत होते, आळस जाणवत होता, थकवा जाणवत होता. असं वाटत होतं की तरुणपणीच म्हातारा व्हायला लागलोय, असे विचार येतात, अशी शरीराची हालत होती जर तुम्ही व्यायाम नाही केला तर. माझ्या आयुष्यात जेव्हा मला कळलं की एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, बॉडी एक इंजिन आहे, कारण त्या बॉडीमध्ये आपलं आत्म्याचं घर म्हणजे आपलं शरीर आहे आणि ते शरीर चांगलं ठेवणं गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं तुमचं शरीर सशक्त आणि निरोगी असायला हवं. व्यायामासाठी वेळ काढा आणि त्यातून मिळणारी सकारात्मक ऊर्जा घ्या, पॉझिटिव्ह ऊर्जा घ्या, एनर्जी घ्या आणि तुमचा दिवस फुल प्रोडक्टिव्हिटीमध्ये टाका. सो मी माझ्या आयुष्यातील ह्या सहा गोष्टी थांबवून टाकल्या आणि आज मनापासून लाईफ जगतोय, भरभरून लाईफ जगतोय. आयुष्यामध्ये सुख हे, समृद्धी, आनंद आहे. तुम्ही पण तुमच्या आयुष्यातल्या सहा गोष्टी बंद करा, अन्यथा आयुष्य वाया जाऊ शकतं. आयुष्यामध्ये तुम्ही दुःखी जीवन जगणार, आयुष्यात तुमचा परिवार दुःखी जीवन जगू शकतो. सो आजपासून, आत्तापासून ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात अंमलात आणायला सुरुवात करा आणि आयुष्य बदला. Best of luck.